आपली भारतीय संस्कृती अनेक विविध अंगांनी आणि विविधतेने नटलेली आहे. भारताच्या प्रत्येक भागात आपल्याला वेगवेगळी संस्कृती आढळते. तसाच आजचा हा दीपावली पाडवा. बलिप्रतिपदा म्हणजेच दीपावली पाडवा हा दिवस नवीन वर्षाची सुरुवात समजले जातो. विक्रमादित्य राजाने शकांवरील विजयाची स्मृती म्हणून या दिवशी नवीन शकाची सुरुवात केली. हाच तो दिवस आणि आजच्याच दिवशी Vikram Sanvat सुरू होता. प्रामुख्याने ही कालगणना गुजरात तसेच महाराष्ट्रातील काही भागात वापरली जाते. हिंदूंमध्ये वेगवेगळ्या कालगणना प्रचलित आहेत. महाराष्ट्रात नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होते, तर उत्तर भारतात वसंत पंचमीला नवीन वर्ष सुरू होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील आपल्या राज्याभिषेकानंतर त्या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून राज्याभिषेक शक या नावाने नवीन कालगणना सुरू केली होती. तशीच Vikram Sanvat ही देखील एक कालगणना आहे. व्यापारी लोकांचेही नवीन वर्ष याच दिवशी सुरू होतं. याच दिवशी नवीन हिशोबाच्या वह्यांचं वगैरे पूजन करून त्यांचा वापर करायला सुरुवात होते. तर आपल्याला विक्रम संवतनुसार येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.